नमस्कार, मी शुभदा. Majha vyaspithमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे मृण्मयीच्या बांगड्या आणि मेहंदीच्या कार्यक्रमासाठी. मृण्मयी उत्तराची बहीण आहे आणि संदीप जोशी आणि पल्लवी जोशी यांची सुकन्या. तर आपण आज तिचं स्वागत करूया Majha vyaspithवर आणि तिचा हा जो कार्यक्रम आहे तो आपण बघतोय. मृण्मयी, बसा. आपण भेटूया मृण्मयीच्या आजी आजोबांना. हे आहेत मृण्मयीचे आजोबा आणि मृण्मयीची आजी. त्यानंतर आपण परत भेटतोय मृण्मयीची आजी, मृण्मयीची आत्या आणि आपले आजचे उत्सव मूर्ती जी आहे त्या उत्सव मूर्तीचे आई बाबा, त्यांना भेटूया. संदीप जोशी आणि पल्लवी जोशी.
नमस्कार.
आणि त्यांनी इतकं छान स्वागत केलं आहे आपलं सगळ्यांचं. आणि कसा कार्यक्रम असतो हे सगळं आपण आता यूट्यूबवरती बघणार आहोत. तर चला आपण मृण्मयीच्या बांगड्या आणि मेहंदीच्या कार्यक्रमाचा आनंद लुटूया. तुम्हाला आजचा हा एपिसोड, आजचा हा शॉर्ट्स कसा वाटतोय हे मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि असेच आम्ही वेगवेगळे इव्हेंट्स तुमच्यासाठी घेऊन येतोय. धन्यवाद.
आता आपण भेटत आहोत मृण्मयीच्या आत्यांना, डॉक्टर भाग्यश्री सेवेकरी. त्यांच्या भाचीचं लग्न आहे, तर त्याच्याबद्दल त्यांना काय वाटतं, त्यांच्या काय फिलिंग्ज आहेत आता, तर ते आपण त्यांच्याकडनं ऐकूया. भाग्यश्री.
माझी भाची मृण्मयी जोशी, तिचं लग्न आहे आणि आज गृहयज्ञाचा, बांगड्यांचा आणि मेहंदीचा कार्यक्रम होता. मला खूप एक्सायटेड वाटतंय. मला आठवतीये छोटीशी मृण्मयी जी माझ्या लग्नात माझ्या शेजारी बसली होती आणि माझ्या मेहंदीच्या कार्यक्रमाची मला आठवण येते आणि अक्षरशः भरून येतंय. पण एकीकडे आनंद पण होतोय की ती छान नवीन आयुष्याची सुरुवात करते आणि तिला खूप खूप शुभेच्छा.
मृण्मयी आमची नात, तिच्या पहिल्या दिवसापासून ती आजपर्यंत सगळी प्रगती बघत आलेलो आहे आणि आम्हाला ती लहानपणचीच मृण्मयी आठवते आहे आणि आता ती खूप मोठी झाली आहे, त्यामुळे तिचं आता लग्न होतं आहे, आनंदही आहे आणि मजा आली.
आता आपण भेटतोय मृण्मयीच्या आजी म्हणजे दादीजींना. त्यांची काय मनोगत आहे, त्यांना काय वाटतंय मृण्मयीच्या लग्नाबद्दल, काय फिलिंग्ज आहेत त्यांचे, काय भावना दाटून आल्या आहेत, ते आपण त्यांच्याकडनं ऐकूया.
हां, हाय, मी प्रतिभा. माझी नात मृण्मयी, आमच्या मुलाची मुलगी, एकुलती एक. तिचं लग्न आहे म्हटल्यावर खूप एक्साइटमेंट तर आहेच. एका डोळ्यात आनंद आहे, एका डोळ्यात अश्रू आहे. पण तिच्या नवीन आयुष्याच्या सुरुवात आहे, त्यामुळे खूप छान वाटतंय, भरून पण येत आहे आणि आनंदही होतो आहे. त्यामुळे पुढचं आयुष्य तिला नक्कीच छान लाभेल ही देवापाशी प्रार्थना.
आता आपण भेटतो आहे मृण्मयीच्या आजी म्हणजे नानीजींना, तर उषा ताई देव यांना. तर आता त्यांचे काय फिलिंग्ज आहेत त्यांच्या नातीच्या लग्नाबद्दल, ते आपण त्यांच्याकडनंच ऐकूया.
खूप छान वाटतंय मला आणि त्याहीपेक्षा मला मिळालेले संस्कार, शिकवण हे पुढच्या पिढीकडे दृढ होत आहेत, याचा मला जास्त आनंद होत आहे आणि असेच ते पुढे चालू राहतील.
हां. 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 खूप छान सांगितलं आजी. आता आपण भेटत आहे उत्सव मूर्ती मृण्मयीला. तिच्या काय भावना आहेत, काय आहे, ती नवीन घरात जाणार आहे, आता नवीन नाती जोडतीये, त्याच्याबद्दल तिच्या काय भावना आहेत ते आता तिच्या तोंडूनच आपण ऐकूया. चला तर मग भेटूया मृण्मयीला. मृण्मयी.
नमस्कार, मी मृण्मयी जोशी. आज गृहयज्ञाचा कार्यक्रम आमच्या घरात खूप छान पार पडला. तो कार्यक्रम होत असताना खरं तर माझं आत्तापर्यंतचं पूर्ण आयुष्य, आठवणी, घरच्यांसोबतच्या ज्या छान जे क्षण मी घालवले आहेत ते सगळे मला आठवले. लहान असल्यापासून आजी आजोबांचे लाड, आईबाबांचे लाड, आईबाबांनी जो संघर्ष करून मला वाढवलं, माझ्यावर संस्कार दिले केले आणि मला घडवलं, हे सगळं लक्षात येत होतं. आता ह्या पुढची वाटचालही कठीण असली तरी आपलं कुटुंब वाढत आहे. आपण सगळे एकजूट होऊन प्रेमाने आपलं पुढचं आयुष्य पार पाडणार आहे, ह्याची एक्साइटमेंट आहे. थोडं दुःखही आहे पण जास्त एक्साइटमेंट आहे, त्यामुळे छान वाटतंय.
मृण्मयी, तुला पुढच्या वाटचालीसाठी माझं व्यासपीठ आणि सगळ्या आमच्या इजरेकर परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आता आपण भेटणार आहोत मृण्मयी उत्सव मूर्ती हिच्या आईबाबांना, संदीप आणि पल्लवीला. आई वडील म्हणून त्यांच्या काय भावना आहेत ते त्यांच्या चेहऱ्यावरूनच दिसते मला. एकीकडे दुःख आहे, आपली मुलगी दुसऱ्या घरी जाणार आहे, आणि एकीकडे आनंद आहे. हे आनंद आणि दुःख आनंदाश्रूमध्ये ते काय सांगतायत, चला तर भेटूया पल्लवी आणि संदीप यांना.
प्रत्येक आईच्या काय म्हणतात आयुष्यात येणारा हा एक सुखद अनुभव आहे. जेव्हा आपल्याला मुलगी होते तेव्हाच आपल्या घरामधली लोक आनंदी असतात आणि थोडी दुःखी असतात की हे परक्याचं धन आहे. जशी मी जन्माला आले तेव्हाही माझ्या आईला असं वाटलं असेल, तीच थोडीफार भावना, पण माझ्या मनात अशी काहीच नव्हती, कारण मी मृण्मयीला खूप महत् प्रयासाने मिळवलं. कारण मृण्मयीच्या वेळेला आम्ही खूप काय म्हणतात काळजी घेणं किंवा स्वतःला सांभाळून ठेवणं आणि मला एक छान बाळ गोंडस व्हावं असंच माझी एवढी एक इच्छा होती. आणि देवाच्या रूपाने देवानीच एक सुंदर छान अशी लक्ष्मी माझ्या पदरामध्ये घातली आणि त्या लक्ष्मीला मी आज दुसऱ्याच्या घरी पाठवते, पण ती लक्ष्मी माझ्याच घरी कायम वास राहील, करत राहील अशी माझी मनोमन इच्छा आहे.
संदीप, तुमचं काय मनोगत आहे?
हो, <clears throat> मृण्मयी बघता बघता मोठी झाली. आज तिचं लग्न होत आहे. <clears throat> म्हणजे मन भरून आलं आहे आणि अतिशय आनंदी आहे मी. तिच्या भविष्यामध्ये तिची भरपूर प्रगती होत राहो आणि दोघांचे संसार अतिशय उत्कृष्ट रीतीने चालो अशी इच्छा.
आता भेटूया आपण अश्विनीला. अश्विनी म्हणजे मृण्मयीची मावशी ती.
नमस्ते, मी मृण्मयीची मावशी आहे. मृण्मयीचं लग्न म्हणजेच माझ्या भाचीचं लग्न आत्ता 23 नोव्हेंबरला होणार आहे. आम्ही सगळेजण घरातले खूप आनंदी आहोत. मृण्मयीच्या आजोळचं हे पहिल्यांदाच असल, म्हणजे पहिलंच हे लग्न आहे. तिचं पुढील आयुष्य प्रणवबरोबर छान सुखासमाधानाने जावो, तिला निरोगी दीर्घायुष्य लाभो, या सगळ्या सदिच्छा.
धन्यवाद अश्विनी.
चला आता आपण भेटूया बच्चे कंपनींना, मृण्मयीचे सगळे बहीण भाऊ.
All the best Manu दीदी.
आता आपण ऐकतोय केतकीच्या मनामध्ये बहिणीच्या लग्नाबद्दलच्या काय भावना आहेत, काय वाटतंय तिला.
हॅलो, मी मृण्मयीची बहीण केतकी. आम्ही लहानपणापासून एकत्र वाढलो आहे. मला खूप छान वाटतं आहे, मी खूप आनंदी आहे की तिचं लग्न होतं आहे, ती तिच्या आयुष्यातलं एक नवीन पर्व सुरू करते आहे आणि मला खूप जास्ती आनंद होतो आहे की तिला तिच्या मनासारखा जोडीदार मिळतो आहे, जो तिच्यावर खूप प्रेम करतो, तिची खूप काळजी घेईल, तिला कायम सांभाळून घेईल. I am so happy for her and I am sure की ती पण त्याच्यावर तितकंच प्रेम करेल आणि त्याला तितकंच सांभाळून घेईल. I wish them all the best.
नमस्कार, माझं नाव प्रद्युम्न, मी मृण्मयीचा काका. आजचा माझा हॅशटॅग आहे डिझायनर मृण्मयी. छोटीशी आमच्याकडे जेव्हा मृण्मयी असायची तर त्यावेळेला ती माझ्या मोठ्या मुलीबरोबर म्हणजे श्रेयाबरोबर मस्त फुल टाइमपास करणारी आणि एकदम गुटगुटीत फॅरेक्स बेबी असलेली मृण्मयी आजची खरोखरच डिझायनर क्षेत्रामध्ये गेलेली डिझायनर मृण्मयी आहे. आता तिच्या लग्नाला आम्ही सगळेजण खूप खूप शुभेच्छा देतो आणि we wish her all the best and have a happy and married life. Thank you.